नांदेडच्या देवगाव गावातील शेतकऱ्याने औषधी मिरचीच्या उत्पादनाचा करार औषधी कंपनीसोबत केलाय. एकरी पंधरा ते वीस क्विंटल उत्पादन घेत असून प्रति एकर तीन लाखाचा नफा मिळत आहे. बावीस हजार रुपये प्रति क्विंटल दरावर मिरचीची खरेदी केली जाते. शेतकऱ्यांना औषधी कंपन्यांसोबत करार करून हा व्यवसाय सुरू करावा असं त्याचे मत आहे. पाहूयात.
बेंद्रे, मुक्काम पोस्ट देगाव, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. अ, मी तीन वर्षापासून ह्या मेडिकल मिरचीचं उत्पादन घेतो आहे. ही आहे हेल्थकेअरमधली कंपनी ओमनी ॲक्टिव्ह हेल्थकेअर म्हणून आणि ही कॉन्ट्रॅक्ट बेसिक्सवर शेतकऱ्यांकडून उत्पादन करून घेते. तर अ, ह्यांचा पहिल्या वर्षी रेट होता एकोणतीस हजार पाचशे रुपये आणि ह्या वर्षी रेट आहे बावीस हजार पाचशे रुपये. तर माझ्याकडे पंधरा एकरची लागवड आहे. पहिल्या वर्षी दहा एकरची होती, यावर्षी पंधरा एकरची लागवड आहे आणि उत्पन्न याचं पंधरा ते वीस क्विंटल ॲव्हरेज येते दर प्रति एकरी. आणि याचा खर्च जर म्हणलं तर जवळपास एक लाख ते सव्वा लाख रुपये प्रति एकर खर्च येतो पूर्ण काढणीपर्यंत. आणि रेट फिक्स असल्यामुळं आपल्याला मार्केटची काही याच्यामध्ये चिंता नाही, आपण फक्त उत्पन्न काढायचीच गरज आहे.
का कुठला अटॅक?
अ, तर ह्यांना पाणी ड्रीपनंच पाणी द्यावं लागते. मल्चिंग आणि ड्रीप कंपल्सरी आहे.
हं.
आणि पाणी अ, दर ड्रीपनं म्हणलं तर दर दिवशी थोडंफार द्यावंच लागते पाणी, एक दोन तास.
हं.
आणि अटॅक तर दर आठ दिवसाला याला पहिल्या तीन महिन्यापर्यंत दर आठ दिवसाला स्प्रे घेतलाच पाहिजे.
हे मिरची किती महिन्यानंतर येते?
अ, ह्या अ, हे क्रॉप लावणीनंतर पूर्ण पाच महिन्यामध्ये हार्वेस्ट होते.
हं. बरं.
अ, शेतकऱ्यांना सांगायचं तर ज्यांच्याकडं पाणी आहे तर अ, सोयाबीनच्या नंतर अ, ऑक्टोंबर नोव्हेंबरमध्ये याची लागवड करायला काही हरकत नाही. आणि ह्याचा खर्च तर एकरी एक ते सव्वा लाख रुपये पूर्ण खर्च येतो. आणि उत्पन्न पंधरा ते वीस क्विंटल प्रति एकर उत्पन्न येते याचं.
आणि उत्पन्न? म्हणजे
याची तीन ते चार लाख रुपये याचं निव्वळ उत्पन्न होते. त्यातून खर्च वजा जाता तीन लाख रुपये मागे राहतात. देगावमध्ये आम्ही ती तीन वर्षापूर्वी ह्या कंपनीची मिरची सर्वात प्रथम आम्ही लागवड केली दहा एकरमध्ये. त्यानंतर आमची इथं आज पन्नास साठ एकरच्या जवळपास लागवड झालेली आहे. आणि अ, सर्व सम सर्व शेतकऱ्यांना समाधान कर.
Tanaji Shelgaonkar, star Maharashtra news, Nanded.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.